मी खूप प्रयत्न करत होते पण वजन उतरत नव्हतं. ह्या महिन्यात अडीच तीन किलो उतरलं वजन. आणि एक्सरसाइज पण ताई खूप छान समजावून सांगते, तर खूप मस्त वाटतंय.
आणि कसं वाटलं, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा घेतलं का चॅलेंज मध्ये भाग?
हो, पहिल्यांदाच आले मी. गेल्या महिन्यातच जॉईन झाले. पहिल्यांदाच घेतलं चॅलेंज मध्ये भाग.
अच्छा, तुम्ही नीताताईकडे क्लासला जाता ना?
हो.
हा, तर तुम्ही चॅलेंज पहिल्यांदा घेताय, तर क्लास आणि चॅलेंज आणि चॅलेंज मध्ये मिळालेलं एक्सरसाइज, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक पडला? म्हणजे नॉर्मली तुम्ही एक्सरसाइज फक्त करत होता आणि आता तुम्हाला डाएट प्लस एक्सरसाइज आणि बाकीच्या गोष्टींमध्ये तुम्हाला काय वेगळं वाटलं असं?
नाही, खूप फरक पडलं मला. डाएट आणि वर्कआउट वगैरे हे झालं ना, दोन्ही मिळून म्हणजे फरक पडलं त्यात जास्त.
छान छान. स्नेहल ताई, तुम्ही हात वर केलेलात ना, तर तुमचा माईक म्यूट वरून काढून बोला तुमचा अनुभव.
हॅलो एव्हरीवन, मी हर्षा पगार. अ, मला तर खूप छान वाटलं. अ, म्हणजे जेव्हापासून हे चॅलेंज किंवा त्या एक्सरसाइज ग्रुपला मी जॉईन झाले, एक महिनाच झाला, तर अ, छान वाटलं. म्हणजे सतत वेट लॉसचाच विषय डोक्यात असतो आणि एक्सरसाइज पण मी करायची, पण दोन दिवस करायची मग सोडून द्यायची. पण अ, जेव्हा क्लास जॉईन केला तर सर्वांमुळे आपल्याला पण करावंसं वाटतं. तर मी चांगलं केलं एक महिना. आता आठ दिवसापासून ऑफिसचं काम वाढलंय, त्यामुळे करत नाहीये. तर आता मला कुठेतरी वाईट पण वाटतंय. आणि सध्या आमचे म्हणजे रुटीन जरा लेट झोपणं, उशिरा उठणं, तर सकाळची बॅच जॉईन करायची आहे मला, पण अं, सकाळी उठायची <laughs> सवय नाहीये. तर अं, प्रयत्न चालू आहे की जॉईन करेल सकाळची बॅच वगैरे. तर मी तसं नीताताईंना कळवेल जे अं, मला एक्सरसाइज पुन्हा जॉईन करायची वगैरे. पण चॅलेंज छान वाटलं. अं, जे डाएट वगैरे दिलं ते तर माझ्याकडनं नाही झालं हंड्रेड पर्सेंट फॉलो, पण अं, गरम पाणी वगैरे पिले आणि अं, खरंच चांगलं जर ते फॉलो केलं असतं तर आणखी लॉस झाला असता, वेट लॉस. तरी पण माझं आधीचं जे वेट होतं त्यापेक्षा माझे दोन एक किलो वजन कमी झालं, तर मला छान वाटतंय. सो thank you नीताताई.
ओके, मेन यांची बेबी छोटी आहे आणि वर्क फ्रॉम होम आहे, त्याच्यामुळे थोडंसं बॅलन्स होत नाही. बऱ्याच म्हणजे जणांचं वर्क पण आहे, लहान मुलं आहेत, त्यातलं त्यात त्यांनी बऱ्यापैकी केलं इनिशिएटिव्ह घेऊन. छान. गंगाताई बोला.
Thank you ताई.
हॅलो.
बाकीच्यांनी स्पीकर ऑफ ठेवा.
हॅलो. हॅलो ताई, मला बोलायचं आहे.
हा बोला ताई, बोला. हा बोला बोला.
हा, मी चॅलेंजमध्ये नव्हते, पण या अगोदर ताईकडून मी पाच ते सात वेळा चॅलेंज घेतलेले आहे. गुडघेदुखीसाठी ताईकडून तर एवढं रामबाण औषध आहे म्हणजे ताईकडे का आपण कल्पनाच करू शकत नाही. म्हणजे डॉक्टरांपुढे सुद्धा ताई मला हे झाली. आज माझ्या जवळजवळ सात ते आठ महिने झाले डॉक्टरांच्या गुडघ्याच्या गोळ्या बंद केलेल्या आहे. खूप फरक पडतोय मला. मागच्या आता ह्या चॅलेंजमध्ये भाग घ्यायचा होता, पण मी सारखी आता यंदा फिरत गुडघे थांबल्यामुळे सारखं फिरणं होतंय माझं, सारखं फिरस्तीवर आहे मी. घरी नाहीच म्हटलं तरी चालेल, पण आता पुढच्या चॅलेंजमध्ये पुन्हा ताईकडून मी घेणार आहे चॅलेंज. खरंच खूप म्हणजे
आता तुमचे गुडघे दुखत नाही ना, म्हणून तुमचे पाय जास्त चालतात.
हो, म्हणून तेच झालंय ना मग आता ताईनी एक सुरुवात केली ना आता ती.
छान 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 छान, फिरून घ्या, फिरून घ्या. ठीक आहे.
इतके दिवस घरात बसून होते दुखतं म्हणून, पण आता दुखत नाही तर सारखं फिरणं चालू आहे.
छान
पण खूप खूप छान ताई, पण किती तुला म्हणजे आभार मानावं तेवढे कमी ताईचे.
छान. मेन बघा, तुम्ही करणं गरजेचं आहे. ठीक आहे. बऱ्याच लोक घेत करतात पार्टिसिपेंट, पण करत नाही आणि करत नाही मग रिझल्ट नाही मिळत. तुम्ही तेवढं केलं पण पाहिजे स्वतःहून, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. प्रामाणिक प्रयत्न करणं तेवढंच महत्वाचं आहे.
अजून कोणाला अनुभव शेअर करायचा आहे तर शेअर करा, नाहीतर मग आपण विनर डिक्लेअर करूया, कारण मग आपल्याला खूप वेळ होतो, मग असंच कॉल चालत राहतो चालत राहतो. जर कोणाला शेअर करायचा आहे तर त्यांनी लवकर थोडक्यात शेअर करा, नाहीतर मग आपण विनर डिक्लेअर करूया.
गंगाताई बोलणार आहेत.
हॅलो ताई, मला बोलायचं आहे.
हा बोला ना ताई.
ओके, रसिकाताई बोलतायत.
म्हणजे मी आत्ताच म्हणजे महिना महिन्याच्या आधीच म्हणजे जेव्हा आपला चॅलेंज व्हायच्या आधीच पंधरा वीस दिवसाआधी ग्रुप जॉईन केलेला. पण मी ग्रुपमध्ये असायची पण ते फॉलो करत नव्हते, जे सगळ्या बाय म्हणजे इतर आपल्या सखी करायच्या, पण मला फॉलोच करता येत नव्हतं. तर तुमचा चॅलेंज आला तर म्हटलं आपण चॅलेंजमध्ये भाग घेऊया, जेणेकरून आपल्याला ती सवय लागण्यासाठी. मला एक्सरसाइज करायची सवय नव्हती, मी फक्त वॉकला जायची, तर मला एक्सरसाइज करायची सवय लागली त्याच्यामुळे. थोडंसं डाएट म्हणजे डाएट तर अजिबातच मी कधी करायची नाही, बेदम खायची. आता ती त्याच्यामुळे ना सवय लागली की आपल्याला कमीत कमी थोडंसं खायचंय, म्हणजे जास्त नाही जेवायचं, आपलं थोडंसंच खायचं, ही मला सवय लागली. चॅलेंजमध्ये भाग घेतल्यामुळे मला एक्सरसाइजची आणि आपल्याला व्यवस्थित डाएट कसा फॉलो करायला पाहिजे ही सवय लागली. आणि त्या ह्याच्यामुळे माझं दोन ते तीन किलोचं वजन नक्कीच कमी झालं. थायरॉइड असल्यामुळे माझं काही वजन कमीच होत नव्हतं. मला असं वाटलं थायरॉइडमुळे माझं वजन कमी होत नाहीये होत नाहीये, पण या ग्रुपमध्ये आल्यापासून मला खूप फायदा झालाय. माझं तीन किलो तरी वजन कमी झालंय.
छान छान, मस्त.
मी खूप खुश आहे.
छान छान, कॉंग्रॅच्युलेशन.
बऱ्याच वेळ काय असतं, थायरॉइडमध्ये आपण एकाच म्हणजे ठेवतो, अरे चला आता मला आयुष्यभर गोळीच खायची आहे.
नाही, पण तुम्ही पहिलं वॉक करत होतात आणि आता तुम्ही एक्सरसाइज करायला सुरुवात केली म्हणजे ह्या चॅलेंज मध्ये आल्यापासून, तर तुम्हाला वॉक करणं सोडून आणि आता तुम्ही हे जे एक्सरसाइज करत होता तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
हो हो. हा.
कारण बरेचसे आपले आहेत ग्रुपमध्ये जे फक्त वॉक करतात, एक्सरसाइज करत नाही. तर त्या म्हणजे अर्धा तास एक्सरसाइज करणं किंवा एक तास चालणं, तर ह्याच्यामध्ये काय तुम्हाला जास्त फरक जाणवतो कुठल्या गोष्टीने?
मला असं वाटतं एक्सरसाइज करण्यामुळे जास्त फरक होतो चालण्यापेक्षा. चालून पण फरक पडतो, पण मला तरी नाही झाला असं मला वाटतं. कदाचित मी डाएट करत नव्हते म्हणून झाला नसेल.
नाही, चालण्यामध्ये कसं असतं की तुम्ही कसं चालताय त्याच्यावर डिपेंड आहे. म्हणजे तुम्हाला फास्ट चालायचंय की जेणेकरून तुमच्या कॅलरीज बर्न होतील. आणि वॉकिंग मध्ये काय होतं की तुम्हाला जेवढ्या कॅलरीज बर्न करायचे त्यासाठी तुम्हाला एक तास चालावं लागेल, म्हणजे फास्ट ब्रिस्क वॉकिंग जे बोलतात ते चालावं लागेल.
बरोबर.
पण जर तुम्हाला तेवढा वेळ नसेल तर तुम्हाला एक्सरसाइज सगळ्यात उत्तम पर्याय आहे की तुम्ही अर्ध्या तासात तेवढ्या कॅलरी बर्न करू शकता. आणि एक्सरसाइज मध्ये कसं की तुमचं अंग म्हणजे जे पूर्ण अंग जे आहे ते हललं जातं, ओव्हरऑल तुम्ही बॉडी वर्कआउट करतात तर, तर त्यामुळे काय होतं की तुमच्या अंगामध्ये जे काही हाडं आहेत ती जरा मोकळी होतात आणि हलकं वाटतं. तसं तुम्हाला चालून आल्यावर नाही तो अनुभव येत. तर ह्याच्यामध्ये खूप फरक आहे.
नाही येत. हा, फरक आहे.
तर त्यामुळे तुम्ही किती चाललात, म्हणजे तुम्ही जर समजा नॉर्मल आपण जसं चालतो तसं तुम्ही वॉक केलं तर तुम्ही तास दोन तास कितीही तास करा, त्यांनी तुम्हाला काही फरक पडणार नाही. तुम्हाला वजन म्हणजे जर एखादा फास्ट चालत असेल तर वजन वगैरे होईल कमी, पण शक्यतो तसं कोण चालत नाही, कारण रस्त्यावर एवढी गर्दी असते की तेवढं चालण्याचा म्हणजे चान्सच नाहीये. किंवा तुम्ही जिथे जाल चालायला वगैरे तर तिथे पण आजकाल एवढी गर्दी असते जॉगर्स पार्क किंवा मैदानात वगैरे, त्यामुळे चालणं ह्याच्यापेक्षा तुम्हाला एक्सरसाइज करणं हे जास्त म्हणजे सुटेबल आहे की अर्ध्या तासात तुमचं काम होऊन जातंय, तुमचा वेळ पण वाचतोय आणि तुम्हाला खूप इफेक्टिव्ह म्हणजे दिसतंय तुमच्यामध्ये की पोटाचा भाग कमी झालाय, कमरेचा भाग कमी झालाय, ते तुम्हाला चालण्यामधून नाही दिसणार.
हम्म.
म्हणजे हा एक फरक आहे, मी सगळ्यांसाठी सांगते.
नाही.
ओके, छान, मस्त.
अजून कोणाला शेअर करायचा एक्सपिरियन्स?
गंगाताईंना बोलून दे आता, त्यांनी मगाशी स्पीकर ऑन केलेला. गंगाताई आहेत ना? हां, बोला गंगाताई.
कोणाला अनुभव शेअर करायचा आहे? नाहीतर मग आपण आता विनर डिक्लेअर करूया.
गंगाताईंना बोलायचं आहे, त्यांनी मगाशी स्पीकर ऑन केलेला. हां.
हा ताई बोला बोला, आपणच आहे.
ताई बोलतात, एकदा बोलायला लागले की भरभरून बोलतात. <laughs> बोला.
मला थोडंसं आहे ना दडपण आल्यासारखं वाटतं, थोडं फ्रेश नाही वाटत ना म्हणून असं, सॉरी.
ठीक आहे, जे आहे ते बोला, असं काही नाही. मैत्रिणीशी कसं बोलतो तसं बोला. तुम
नीताताई दिसत नाही नीताताई तू.
वरून बोलते गंगासागर सारखी. याच्या मागे मला दोन तीन महिने का दोन चार महिने झाले सिक्स्टी फाय सिक्स्टी फोर याच्यावरती जातच नव्हतं, स्टक झाल्यासारखं होतं.
याच्यामध्ये भाग घेतल्याच्या नंतर मला असं वाटतं की मी करू शकते याच्या पुढे. भरपूर दिवस मला असं वाटत होतं की कमी फक्त सिक्स्टी फाय सिक्स्टी सेवन वर असं काही होत होतं माझं वजन. आणि आता भाग घेतल्यामुळे एवढं छान वाटतं. आणि मध्यंतरी माझी दोन वेळा तब्येत ठीक नव्हती, ताप आलेली, ताई गेल्या तेव्हा पण झाली तब्येत खराब आणि खूप म्हणजे एक्सरसाइजला पण मी हजर नाही राहू शकली, पण तरी पण माझं दोन तीन किलो वजन कमी झाले आणि आता मला खूप छान वाटतं. आणि ड्रेस एम किती एम साईजचे येतात ना ड्रेस, मग आता एम साईजचे येतात मला. आता डबल एक्सेल होतं, नंतर एक्सेल झालं, आता एम साईजचे येतात मला ड्रेस आणि खूप छान आणि हलकं वाटतं. आणि खूप माझे आता बाहेर गेलं तर असं स्किन पण खूप ग्लो झाली माझी आणि आणखी खूप फरक पडला. लोक म्हणतात मला अंधारा दिसत नव्हती, घरातले म्हणतात अंधारा दिसत नव्हती, आता दिसते.
<laughs> त्या सांगा आता लाईट नका लावू मग.
हा
आता सांगा लाईटची गरज नाही आपल्याला.
हा मला असं बोलतात, म्हणजे माझी मैत्रीण बोलतात अंधारा दिसत नव्हती, आता खूप दिसते मला.
छान छान.
खूप छान आहे इथं अनुभव वेगळे झाले आणि खूप बाहेरचे लोक कधी गेलं ना तर खूप छान वाटतं की असं म्हणजे तुझं काय करते आणि काय. मी फक्त एकच सांगत असते की मी एक्सरसाइज करते, लोक म्हणतात डाएट करते का, पण मी बस सगळं खाते आणि वेगळी त्याची टेक्निक आहे ते खाण्याची, हा त्याच्यामुळे बत्तीस वेळा जाऊन खाणे, ड्रिंक घेणे, खूप छान वाटतं, म्हणजे खूप हलकं वाटतं मला. काय सांगायचं म्हणजे मला सुचत नाही आता बोलायला, एवढं छान वाटतं मला. आणि सर्व गीता ताई, आश्लेषा ताई पण खूप काळजी करतात, ते पण खूप छान आहे. म्हणजे एकदम घरासारखं, म्हणजे मला एवढं धाडस होतं ताईला माहिती, मला एवढं धाडस होत नाही बोला, पण ताई जेव्हा बोलतात ना त्याच्यानंतर मला खूप धाडस येतं. मी अक्षरशः सहसा जास्त बोलत नाही, घरी नाही आणि बाहेर नाही. पण इथं आलं तेव्हापासून मी खूप जास्त बोलायला लागली. आणि धन्यवाद करते दोघींचे, आश्लेषा ताई आणि गीता ताईचे, त्याच्यामुळे मी मला बोलायला तरी जमतं निदान.
छान छान, मस्त. स्वतःमध्ये छान बदल घडवलात. आपला कॉन्फिडन्स पण वाढतो फॅट लॉस झाल्यामुळे.
हा,
छान.
मला खूप.
कोणते अनुभव? चला रिझल्ट डिक्लेअर करूया. ज्योतिताई पण जॉईन झाल्यात वाटतं. निकमताई डोंबोलीच्या. ज्योतिताई, ओके चला.
झाली मी जॉईन मॅडम.
हा कॅमेरा ऑन ठेवा की.
ऐकते मी सगळ्यांचं.
कॅमेरा तर ऑन ठेवा, बघून दे तुम्हाला पण आम्हाला. की
किचन मध्ये काम चालू आहे ना, शिट्ट्या चालू आहेत ह्याच्या
चालेल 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 चालेल.
कुकरच्या.
ज्योतिताईंनी बघा आताच परवा त्या दिवशी फोटो पोस्ट केलेले ना त्या ज्योतिताई.
थांबा जरा ऑन करते कॅमेरा वर, कॅमेरा ऑन करते.
फिफ्टी थ्री एज म्हणून मी म्हटलं तुम्हाला बघून द्या सगळ्यांना लाईव्ह. हां हां, जसं असेल तसे.
स्पीकर. एक मिनिट, एक मिनिट मॅडम.
हां, या या. अरे मनीषाताई, गुड मॉर्निंग. कशात? स्पीकर व्हिडिओ तरी ऑन ठेवा. तर आता लास्ट आपण ज्योतिताईंशी बोलूया. त्यांचं पण एज फिफ्टी थ्री आहे. फिफ्टी थ्री एजमध्ये घर हँडल करून, दोन नातवांना हँडल करून सगळं त्यांनी पण बऱ्यापैकी चांगलं वेट लॉस केलं आहे. बघा, फोटो टाकलेले ना तुम्ही बघितलेले, बऱ्याच जणांनी कमेंट्स केलेल्या. Good morning Manisha.
Cooker चालू आहे, गॅस चालू आहे.
हां, दोघं कुठे आहेत पार्टनर तुमचे? शाळेत?
हा बोलते, इथेच बोलते.
छोटी छोटी कुठे आहेत दोघं?
एक झोपलाय, एकाला अजून आणायचंय.
हां, तोपर्यंत तुम्हाला जेवण उरकायचंय.
बारा साडेबारा पर्यंत येईल.
चला, ताईनी पण छान प्रकारे वेट लॉस जर्नी केली आहे.
हो.
चेहरा नाही दिसत आहे, सांगा थोडक्यात तुमचा अनुभव.
नाही दिसत आहे?
हा, आता दिसला, आता दिसला, आता दिसला, बोला.
दिसते मी, मला सगळे दिसते, मला सगळे दिसतंय. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आश्लेषा ताईंकडे मी अजून एकदा पण नाही बोलले, पण नक्की फोन करून बोलते.
हा, बोला बोला.
नाही, काही हरकत नाही, बोला.
फक्त मला जेवायला टाइम नाही भेटत, बाकी सगळं करते. <laughs> जेवते एकदम फास्ट, दहा मिनिटाच्या आधीच. <laughs> म्हणजे मॅडमने सांगून पण जमत नाहीये मला.
लहान मुलं नातवंडांना सांभाळावं लागतं ना, म्हणजे जॉबला जातात सर्व, पण त्यांनी बऱ्यापैकी केलं. तुम्ही फोटो बघितले असतील.
मॅडम माझी सकाळची सकाळची जेवणाची वेळ तीन होती आणि रात्रीची अकरा. ती मॅडममुळे मी बदलली आहे, पण मला खायला नाही मिळत तर मी रात्रीचं जेवण स्किप करते, जेवतच नाही मग.
असं नाही, काहीतरी घ्या, एकदम धावपळीचं आहे सगळं, वर्कलोड जास्त आहे, काहीतरी खायचं.
मग ज्यूस वगैरे असं पिते. पण पण वजन कमी केल्यानंतरचा जो आनंद आणि कॉन्फिडन्स आहे तो अप्रतिम आहे. नीताताईंमुळे तो मिळतो. आपण विदाऊट मार्गदर्शन काहीच करू शकत नाही. ग्रुपमध्ये असल्यामुळे खूप एनर्जी वाटते. व्हॉट्सअपवरती मी नीताताईंचं चॅटिंग आहे ते सगळ्यात वरती ठेवलेलं आहे की म्हणजे मला पहिलं ते सकाळी दिसलं पाहिजे की मग माझी सगळ्या जर्नी चालू होते सकाळपासून. पण मी सकाळपासून असा विचार करते की मला दिवसभरामध्ये किती खायचंय आणि काय खायचंय ह्या विचाराने चालू होतं. पहिलं असं देवाचं घ्यायचो, पण आता नीताताईंचं घेतो. मला असं वाटतं की आम्ही वय वर्ष आता जरी पन्नास असेल तरी पुढच्या वीस वर्षात जरी ग्रुप असो नसो, पण हे जे आम्ही केलं ह्या मागच्या सहा महिन्यामध्ये ते आम्ही कधीच विसरू शकत नाही
छान छान छान, मस्त,
असं मला वाटतं. <laughs> म्हणजे वयाच्या आपल्याला किती एज आपला आहे हे आजही आपल्याला माहित नाहीये, पण एटी फाय सेव्हन्टी फाय किती जे असेल तोपर्यंत आपल्याला वजन कंट्रोलमध्ये ठेवलंच पाहिजे
छान, बरोबर आहे.
असं मला वाटतं.
कारण बरेचसे आजार वजन वाढल्यामुळे होतात, कॉन्फिडन्स लूज होतो, आउटलुक वेगळं होतं ते वेगळं, पण आजारही बरेचसे होतात. मेन शेवटपर्यंत काय आपलं कामं स्वतःहून स्वतःची करणे, टॉयलेटला उठून जाणे, स्वतःची कामं स्वतः करणे, हो की नाही? आता तर आपण आपल्या जबाबदाऱ्या निभवतोय सगळ्या, जेवण करणे, मुलांना देणे, हो की नाही?
नाही नाही, तुमच्या संपर्कामध्ये आलेले जे आहेत महिला त्या कुणीच अशा हे नव्हत्या, त्या सर्व स्वतःच स्वतः करतीलच. म्हणजे हा अभ्यास जो आम्ही केला तुमच्या बरोबर तो कधीच कोणीच नाही विसरणार असं मला वाटतं.
हो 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 बरोबर. छान छान
हे विसरू नये सगळ्यांनी, त्याच्यासाठी पण एक वेगळं लेक्चर द्या सगळ्यांना.
छान. हो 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 नक्कीच नक्कीच नक्कीच.
Thank you very much. जास्त वेळ घेतला, विनर डिक्लेअर करा. <laughs>
चालेल चालेल. चला अश्लेषाताई, विनर डिक्लेअर करूया.
ओके ओके बरं हा.
हां
ओके, भारती ताईंना बोलायचं एक मिनिट पाहिजे तर त्यांचं बोलून होते, मग आपण विनर डिक्लेअर करूया.
हां हां चालेल चालेल चालेल.
बोला बोला ताई.
बोला ना भारतीताई.
पाहुणे आले होते त्याच्यामुळे मी बंद केलं होतं. मी सप्टेंबरपासून जॉईन झाले नीताताईंच्या ग्रुपला. माझं जवळजवळ सात किलो कमी झालं.
वय किती आपलं?
दोनदा आ
वय किती?
माझं एक्केचाळीस.
ओके, हां बोला, सांगा.
आणि दोनदा चॅलेंजमध्ये भाग घेतला. दोन अडीच दोन अडीच कमी झालं, पण नीताताईंच्या फॉलो करीत गेले, ते चावून खाले बत्तीस वेळा, व्यवस्थित डाएट करणे आणि व्यायाम. म्हणजे सप्टेंबर पासून आतापर्यंत सात किलो कमी झालं. खूप छान वाटतं.
छान छान, मस्त मस्त,
हम्म, आणि खूप प्रयत्न केले मी, पण होत नव्हतं कमी.
खूप छान, खूप छान.
आणि तर त्यांचे व्यायाम डाईट घेणे सात किलो झालं. मग दहा किलो पूर्ण कमी झालं का मग व्हिडिओ करणार आहे.
छान, व्हेरी गुड. होणार होणार लवकरच.
तीन किलो करायचंय. हो.
चालेल. झालं सर्वांचे, ज्यांना ज्यांना बोलायचंय झालं? कोणाला बोलायचंय? वंदनाताई काय बोलायचंय? वंदना? ओके चालेल. विनर डिक्लेअर करा अश्लेषाताई.
मी बाहेर आहे, पण बोलू नाही शकत आहे.
हो चालेल चालेल.
सगळ्यांनी सगळ्यांनी आपले माईक म्यूट करा, म्हणजे आवाज सगळ्यांना व्यवस्थित येईल. ज्योतिताई, तुमचा माईक म्यूट नाही बहुतेक. ओके, ठीक आहे, thank you. तर आपल्या ह्या चॅलेंजच्या विनर आहेत संगीता ताई, ज्यांनी एका महिन्यामध्ये तीन किलो पंच्याहत्तर ग्राम म्हणजे सातशे पन्नास ग्राम वजन कमी केलं आहे. आणि त्यांनी इंच लॉस नाही पाठवलं की त्यांनी किती केलंय, त्यामुळे ते सांगता येऊ शकत नाही. पण आणि जे सेकंड आहेत त्यांचं तीन किलो सातशे ग्राम आहे, म्हणजे अगदी पाच ग्रामचाच फरक आहे, पन्नास ग्रामचा. पण आपल्या ताई संगीता ताई यांनी खूप मेहनत केली, म्हणजे क्लासला पण जात होत्या, त्यांनी डाएट केलं आणि त्यांनी त्यांचं वजन तीन किलो पंच्याहत्तर ग्राम हे एका महिन्याच्या कालावधीत पूर्ण केलं. तर आपण सगळे मिळून त्यांना अभिनंदन करूया.
तुम्हालाही घरात राहून वजन कमी करायचं आहे, माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, तेथे विविध व्हिडिओ आहेत, ते अभ्यासा आणि सुरू करा तुमची फॅट लॉस जर्नी. आणि जर घरात राहून तुम्हाला कंटाळा येत असेल, सातत्य राहत नसेल, तर तुम्ही माझा फॅट लॉस मोटिवेशन ग्रुपसुद्धा जॉईन करू शकता, जो की अतिशय फ्री आहे. याकरिता मला व्हॉट्सअप करायचं, मेसेज करायचा, मला फॅट लॉस करायचा आहे. वजन कमी करण्याच्या या प्रवासात तुम्हाला आहार तक्ता बनवून हवा असेल, क्लास जॉईन करायचा असेल, शिवाय फेस योगा शिकायचा असेल, तर याचेही विविध वर्ग चालतात, ज्याची की फी आहे. तुम्हाला चौकशी करायची असेल तर मला व्हॉट्सअप करू शकता.